Audio Jungle. Audio Jungle.
सावळी विहीर फाट्याजवळील निकृष्ट दर्जाचा अर्धवट झालेला पूल त्वरित काढून टाकावा, संबंधित ठेकेदारावर कारवाई व्हावी. शिवाजी कवडे, संदिप विघे. जनतेच्या जीवाशी खेळू नका, संदिप विघे. एखादी मोठी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण? शिवाजी कवडे. सावळी विहीर गावातील सावळ विहीर फाट्याजवळ अर्धवट अवस्थेत असलेला पूल हा अतिशय धोकादायक झाला असून सदर पुलावरती मोठमोठ्या भेगा पडल्या असून तडे पडले आहेत. निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाले आहे. सदर पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे व संदीप दिघे यांनी केली आहे.
संजयजी काळे साहेब तसेच शिवाजी कवडे साहेब यांनी पण निदर्शन हे निदर्शनास आणून दिलेलं आहे का या पद्धत याचे ब्रिजचं काम आहे हे अतिशय दर्जाचं झालेलं आहे आणि याला ना त्वरित या ठिकाणी हटवण्यात यावं आणि या ठिकाणी एक सर्कल करून ब्रिज करण्यात यावं.
याबाबत त्यांनी म्हटले आहे की सदर पुलाचे काम हे अतिशय खराब पद्धतीने रात्रंदिवस चालू होते. हा पूल सुरुवात होण्याऐवजी संपलेला आहे. संबंधित ठेकेदारांनी कर्तव्यात कसूर केली असून आपले पाप झाकण्यासाठी त्या मोठ्या भेगांमध्ये डांबर ओतून वरून मातीचा लेप दिला आहे.
आता तुम्ही बघत असाल इथं ते आता कालच ते बातमी झाल्यानंतर त्यांनी इथे येऊन डांबर वगैरे टाकून याला माती टाकून याला बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जनतेच्या जीवाशी खेळण्याचा त्यांना कोणी हक्क दिला? निकृष्ट पुलाचे काम करून ठेकेदारांनी आपले आर्थिक व्यवहार जपले आहे. संबंधित ठेकेदारावर कार्यवाही करावी, जेणेकरून भविष्यात कोणताही दुसरा ठेकेदार असा निकृष्ट दर्जाच्या पुलाचे काम करणार नाही.
आणि हे असं झाकल्यानंतर हा ब्रिज राहिलच असं काही नाहीये. हे वरच्या वरती डांबर टाकून ब्रिज हा होत नसतो.
पुलामुळे जर एखादी दुर्घटना मोठी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण?
हे
हा पूल भविष्यात धोकादायक धोकादायक असू शकतो. सदर पुलाकडून खालच्या बाजूने नाशिक मुंबई महामार्ग व पुलावरून संभाजीनगर, मालेगाव, मनमाड, धुळे आदी परिसरातील वाहने मोठ्या संख्येने येणार आहेत. सदर पुलाचे काम अर्धवट राहिले असून या संबंधातील सर्व अधिकाऱ्यांनी सदर पूल हा काढून घ्यावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. सदर पूल हा न काढल्यास उपोषणाचा इशारा या ठिकाणी करण्यात येणार असल्याचं नागरिकांनी सांगितले आहे. याबाबतचे सर्व शासकीय स्तरावर पुलासंदर्भातील सर्व माहिती पाठवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे मंत्री नितीनजी गडकरी महोदय, रस्ते विकास महामंडळ आदी सर्व शासकीय कार्यालयात याबाबत निवेदन दिले आहे. भविष्यात कोणतीही जीवितहानी होणार नाही याकरिता सदर पूल हा काढून टाकावा अशी एकमुखी मागणी नागरिकांमध्ये होत आहे. या ठिकाणी चार किलोमीटर श्री साईबाबा यांचे जगविख्यात देवस्थान आहे. साई भक्तांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची संख्या या परिसरात मोठ्या संख्येने आहे. या परिसरात साईबाबांचे स्वागत कमान व सर्कल झाल्यास साई भक्तांना शिर्डी परिसर परिसरात आल्यासारखं वाटेल. त्यामुळे धोकादायक भेगा पडलेल्या व तडे गेलेला अर्धवट पूल हा काढून टाकावा, अन्यथा उपोषणाचा इशारा शिवाजी कवडे व संदीप दिघे सह या सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी दिला आहे.
काय नाव आहे?
माझं नाव संदीप रमेश विघे, मी स- स्थानिक रहिवासी आहे. आपण बघत आहे इथं सावळेर फाटा या ठिकाणी शिर्डीपासून एक चार किलोमीटर अंतरावरती एक ब्रिज उभारण्यात आलेला आहे. तो अर्धावटच आहे तो सध्या तरी. आणि हा ब्रिज जो बघताय तुम्ही याला मोठ्या प्रमाणावर आहे ना the crack गेलेले आहे, जे क्रॅक एक एक दीड दीड फुटापर्यंतचे क्रॅक आहे. आणि हा पूल हा भविष्यामध्ये साई भक्तांसाठी येण्या जाण्यासाठी हा खूप धोकादायक आहे. याच्यावरून जड वाहतूक जरी गेली तरी हा पूल कधीही कोसळू शकतो. अशा पद्धतीमध्ये हा अर्धा पूल तयार झालेला आहे. आणि हा ब्रिज ब्रिजची या ठिकाणी याची आवश्यकता मुळात नव्हतीच आणि ज- सुरुवातीपासून जसं याचं काम चालू झालं होतं त्यावेळेस स्थानिक जे लोक आहे त्यांनी याला विरोध केला होता का हा ब्रिजची इथं आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी साईबाबाची शिर्डी नगरीची एक भव्य दिव्य अशी कमान उभारण्यात यावी आणि ज्या जसे इकडून इकडनं संभाजीनगर असेल, धुळा असेल, मालेगाव असेल, इंदोर असेल, त्याच्यानंतर मुंबई, गुजरात या ठिकाणावरून जे साईभक्त या ठिकाणी शिर्डीला येतात तर त्या भाविकांना याची जाणीव झाली झाली असती. ही कमान बघितल्यानंतर वाटलं असतं का आपण शिर्डीला आपण आलेलो आहे आणि शिर्डीला एक प्रसन्न वातावरण या कमानीच्या यांनी तयार झालं असतं आणि या ठिकाणी एक सर्कल होऊन ती कमान जर झाली भव्य दिव्य असं ते स्वरूप शिर्डीला एक प्राप्त होईल आणि आनंदाचं उत्सवाचं साई भक्तांना एक वेगळा आनंद त्यातून प्राप्त होईल. आणि हा ब्रिज आहे ना, हा जो नि एकदम असा चांगल्या पद्धतीचा नाही आहे, याला क्रॅक गेलेलीच आहे, आपण बघताच आहे.
काय आता तुमची मागणी
हा ब्रिज काढून टाकण्यात यावा आणि या ठिकाणी कमान उभारण्यात यावी अशी आमची मागणी आहे. करण्यात यावी. हे ब्रिज काढून या ठिकाणी सर्कल तयार करून एक साईबाबांची कमान चांगल्या पद्धतीची उभारण्यात यावी. साईबाबा संस्थांनी त्याची दखल घ्यावी. आणि जसं आपण तुम्ही बघता बालाजीला गेल्यानंतर एक वीस पंचवीस तीस किलोमीटर अलीकडूनच आपल्याला लक्षात येतं का आपण बालाजी देवस्थानाकडे आलेलो आहे आणि त्या पद्धतीने तिथं गेल्यानंतर जसं प्रसन्न वातावरण आपल्याला वाटतं तसंच शिर्डीचं इथून सुरुवात व्हावी अशी आमची इच्छा आहे.
आहे? सध्या कुठून बोलताय?
माझं नाव शिवाजी पोपटराव कवडे आहे. मी सावळीविहीर फाटा नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ यावर उभा आहे. हा जो ब्रिज बांधलेला आहे या ठेकेदाराने निकृष्टपणाचा ब्रिज बांधलेला आहे. बरं ठीक आहे, ब्रिज तर बांधला तर बांधला, रस्त्याची वाहतूक चालू होण्याच्या अगोदरच याला मोठमोठे तडे गेले आणि तडे गेल्यामुळे या ठिकाणी मोठे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे. हा पूल कोसळण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आम्ही शासनाच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की हा पूल आम्हाला इथे नको आहे, या ठिकाणी सर्कल बनवा आणि सर्कल बनवून साईबाबांच्या कमानीचं एक नाव द्या. इथल्या सावळीविहीरच्या गावातल्या कोणत्याही नागरिकाला विश्वासात घेतलं नाही का आम्ही या ठिकाणी पूल बांधत आहोत. या कमीत कमी या ज्या भारतीय संविधानाने जो अधिकार दिलेला आहे की जो नागरिकांना पहिले विश्वासात घ्या आणि मग पुढची कामगिरी करा, पण यांनी कोणतीही कामगिरी केली नाही.
आता या पुलाला अनेक ठिकाणी तडे गेलेल्याचे बघायला मिळत आहे, तर आता तुमची काय मागणी आहे?
आता हा पूल चालू होण्याच्या अगोदर जर याला तडे गेले तर किती मोठमोठे अपघात होतील हो. म्हणजे याच्या अर्थ यामध्ये ठेकेदाराने भ्रष्टाचार केलेला आहे, म्हणून हा पूल नकोय आम्हाला, हा पूल नकोय. याला तडे गेलेले, वाहतूक चालू होण्याच्या अगोदरच हा पूल कोसळणार आहे आणि पुढचा अपघात होण्याच्या अगोदरच आम्ही शासनाच्या अधिकाऱ्यांना, राष्ट्रीय अभियंत्याला सूचित करतो की तुम्ही हा पूल पाडा आणि या ठिकाणी सर्कल बनवा, नाही तर आम्ही तुमचं काम होऊ देणार नाही.
काय नाव आहे?
स्थानिक रहिवासी आहे आणि ह्यो जो ब्रिज या ठिकाणी आपण बघत आहात, हा ब्रिज जो आहे हा एकदम नि निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आलेला आहे. याच्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचं आपल्याला निदर्शनास येतं आणि ते दिसतं पण लगेच. आता एक दीड फुटापर्यंत त्याच्यात गड्डे पडलेले, हा पूल अर्धाच झालेला आहे, हा पूल पूर्ण झालेला पण नाही आणि त्याच्या आधीच या ठिकाणी असं हे आपल्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.